त्यावेळी जोरदार पाऊस घनसावणीमध्ये बरसत होता आणि कदाचित साताऱ्यासारखीच पवार साहेबांनी भर पावसात सभा करावी लागते की काय अशी परिस्थिती वाटत होती पण इथे आल्यानंतर निसर्ग सुद्धा बंडुबाच्या आणि इंडिया आघाडीच्या पत्त्यावरच आहे हे या ठिकाणी आपल्याला लक्षात आले त्यामुळे जिथं निसर्ग आपल्या भल्यावर आहे तिथं जनता सुद्धा भल्यावर मतदार सुद्धा भल्यावर आहे आणि निश्चित प्रकारे इंडिया आघाडीचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मला सुरुवातीला या निमित्ताने व्यक्त करायचं मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीच या ठिकाणी एक वातावरण आहे सबंद राज्यामध्ये सुद्धा जे भाकीच सांगितलं जातं सुद्धा इंडिया आघाडीला खूप चांगलं यश मिळेल असंच भाकीत हे यासाठी आहे की लोक जे वर्ष दोन वर्षापासून तीन वर्षापासून आणि खर तर आजच्या पाच दहा वर्षापासून सुद्धा देशात आणि राज्यात पाहत आहेत त्यामध्ये लोकांना आता हुकुमशाही नको लोकांच्या मनामध्ये एक प्रकारचा जी भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे या लोकशाहीमध्ये की ज्या लोकशाहीमध्ये तर बोलण्याचं स्वातंत्र्य पण बोललं तर सजाय आणि हे आपण पाहतो प्रामुख्याने निवडणूक कशाच्या माध्यमातून विचार करून मतदान करण्यासाठी ही मतदान यासाठी की आपल्याला हुकुमशाहीकडची वाटचाल थांबवायची लोकशाही अबाधित ठेवायची आपलं संविधान अबाधित ठेवायचं ज्या संविधानाने तुम्हाला आम्हाला अधिकार दिलेला आहे ते सगळं संविधान आपल्याला अबाधित ठेवलं पाहिजे hmm. आज त्याचा उल्लेख अनेक का, मागच्या वक्त्यांनी केला okay. की पन्नास साठ हजार कोटी रुपये लागभर कोटी रुपये बजेट असलेली मुंबई महानगरपालिका आज त्याची निवडणूक होत नाही मला वाटतं उद्धवजींनी आदित्य बऱ्याचदा आवाहन केलं की लगेच घेऊन दाखवा निवडणूक पण निवडणूक घेत नाही कोणत्याच महानगरपालिकेच्या कोणत्याच जिल्हा परिषदेच्या कोणत्याच पंचायत समितीच्या निवडणुका नाहीत मित्रांनो तुमची निवडणूक होती स्थानिक स्वराज्य संस्थेची ज्याच्यातून तुम्ही तुमचा प्रतिनिधी निवडून पाठवू शकत होते आज जो भ्रष्टाचार तुम्हाला दिसतो पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषद मध्ये बोकाळलेला त्याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम कोण करत होत तर आपली स्थानिक स्वराज्य संस्थेचे तुम्ही निवडून दिलेले जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य सभापती लोक करत होते पण आज अधिकाऱ्यांचं राज्य झालंय आणि त्यामुळे अधिकारी जे बोलतील ते आज जनता जनार्दनाला ला करा करावं लागावं लागलंय आणि अधिकाऱ्यांचं राज्य म्हणजे खऱ्या अर्थाने जे सत्तेत बसलेले त्यांना त्यांचा हेतू स्वरूप घ्यायचा सरळ करून घ्यायचा या दृष्टिकोनातून सत्ता वापरण्याचं काम त्या लोकांना करायचं म्हणून आज जे तुम्हाला सांगतो आम्ही की निवडणुका यांना नकोय मोठमोठ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना केजरीवाल असतील त्या ठिकाणी झारखंडचे मुख्यमंत्री असतील या सगळ्यांना भर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आत टाकून देण्याचं काम केलं जात आहे हे आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की हे कशाच होत काय आज मुख्यमंत्री एकदा नाही तीन वेळेस केजरीवाल आपचे जे अध्यक्ष आहेत ते मुख्यमंत्री झाले आणि एका रिक्षात बसून पाठवता येईल अशीच लोक अशीच आमदारांची संख्या भाजपची तीनची त्या ठिकाणी निवडून आली पण ते बोलतात त्यामुळे आठ टाकी जाईल आणि म्हणून हे जे काय आम्ही सांगितलं जात आहे की एकीकडे हुकुमशाही पद्धतीची वाटचाल सुरू आहे त्याचे हे सगळे उदाहरण आहे आज आपण या ठिकाणी नीट बघितलं पाहिजे की मित्रांनो मागच्या वर्ष दीड वर्षात काय तमाशाचा वर्ष वर्ष आपण पाहतोय की पक्ष फूट आपल्याला माहिती आहे काही सदस्य फुटले दुसऱ्या पक्षात गेले कदाचित महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे पण एक नवीन अनुभव या अदृश्य शक्ती भाजपच्या मुळे निर्माण झालेला आहे आणि तो अनुभव म्हणजे पक्ष फूट नाही पक्ष पळवा पळवीचा अनुभव आपल्याला पाहिजे लहान शेंबड्या मुलाला जरी विचारलं आणि वडील धाऱ्यांना जरी विचारलं तरी सगळे म्हणतील शिवसेना कुणाची तर ती बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना बाळासाहेबांच्या नंतर कुणाची तर ती उद्धवजींची सगळ्यांना माहिती आज कुणाची झाली कशा पद्धतीनं पक्ष आणि चिन्ह दोन्ही देऊन टाकलंय आम्ही सगळेजण साक्षीदार आहोत जू दहा जून एकोणीसशे नव्याण्णव आम्ही निवडणुकीच्या प्रचारात होतो चिन्ह माहित नव्हतं काही माहित नव्हतं पण त्यावेळी ज्यावेळी आदरणीय तुमचे आमचे नेते पवार साहेबांनी शिवाजी पार्क मध्ये सभा घेऊन त्या ठिकाणी राष्ट्रवादीची स्थापना केली घड्याळ चिन्हावर आपण निवडणूक लढवल्या आपण सगळेजण त्याला साक्षीदार पण आज काय चाललंय कुणाजवळ पक्ष दिलाय कुणाजवळ चिन्ह दिलंय आणि त्यामुळं आम्ही जे सांगतोय की हे काय चाललंय कुठलं राजकारण कशा दिशेने चाललंय या, रोकाई या नी, दिशे दिशे चा दिशे जर रोखायचं असेल या जर खऱ्या अर्थाने रास्त दिशेला राईट दिशेला तुमच्या आमच्या हिताच्या जपणुकीच्या दिशेला जर नेहमीच लोकशाही आबाजित ठेवायची असेल तर मित्रांनो ही निवडणूक तुमच्या आमच्यासाठी फार महत्वाची आणि म्हणून सगळ्यांनी मतदान करा आणि मतदान करत असताना इंडिया आघाडीला सर्वधर्म समभावाच्या विचाराला शिवछत्रपती आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला आपल्याला साथ द्यायची आपल्याला मतदान करायचं ही खोनगाड बांधून या ठिकाणी उठावं अशा पद्धतीची कळकळीची विनंती मी आपला आमदार या नात्याने या ठिकाणी करू इच्छितो मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी अत्यंत चांगलं काम महाविकास आघाडीचं आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली ठाकरे साहेबांच्या चालू होत कदाचित आम्ही शिवसेनेपासून दूर होतो उद्योगजींपासूनही दूर होतो पण पवार साहेबांनी मला आरोग्य खात्याचं मंत्रीपद दिल्यानंतर ज्यावेळी आम्ही पवार साहेबांच्या माध्यमातून आणि मंत्री म्हणून काम करत असताना उद्धवजींच्या जवळून आम्ही त्यांना पाहिलं त्यांचा अनुभव घेतला त्यांचा स्वभाव बघितला त्यांच्या कामाची पद्धत बघितली मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो अत्यंत प्रामाणिक अत्यंत सोज्वल आणि प्रत्येक माणसाला हा माणूस माझा घरचा वाढते असं वाटण्याचं काम जर कुणाच्या कर्तृत्वातून झालं असेल तर ते निश्चित प्रकारे उद्धवजींच्या माध्यमातून आणि त्यामुळं साहेबांसारखं मार्गदर्शन आम्हाला मिळालं एवढ्या मोठ्या महामारीमध्ये सुद्धा जिथं सगळ्यात जास्त संख्या ही कोरोनाची आपल्या महाराष्ट्रात असायची तिथं उद्धवजींचं नेतृत्व असेल आम्ही आरोग्यमंत्री म्हणूनचं काम असेल आम्ही आपल्या राज्याला निश्चित प्रकारे या सगळ्या महामारीतून वाचवण्याचं काम करू शकतो आणि आज घड आरोप त्या ठिकाणी केले जात म्हणून माझा अर्ध्या सगळ्यांना या ठिकाणी सांगणार की मित्रांनो एक चांगलं राज्य विकासाने विकासासाठी पुढं आणणारं राज्य चालू असताना जाणीवपूर्वक हे पळवा अनैतिक काम नीतिमत्ता सोडलेलं काम खोट काम या ठिकाणी घडून आणलं हे का घडलं कसं घडलं हे मी या ठिकाणी सांगावं भाग नाही अनेकांना वेगवेगळे घोषणा पाठ झाली शिवसेना फुटली त्यावेळी सुद्धा घोषणा एक पाठ झाली लहान मुलगा सुद्धा म्हणायचा पन्नास खोके आलेली जीडी तर खूप दौरे त्यामुळे मला म्हणायचं की लोकांना सगळ्याच गोष्टी माहितीय स्वतः एका भाषणांमध्ये नेहमी सांगितलं की आईस म्हणजे बर्फ म्हणजे आय फॉर इन्कम टॅक्स सी फॉर सीबीआय सी गव्हर्नमेंटच्या या संस्था ह्या जुन्याच आहेत पण आता मात्र लोकांना बीडी पेक्षा ईडी माहीत झाली आपल्याला बीडी माहिती होती पण आता इडी पाड झाली कारण छोट्या छोट्या कारणांनी गोष्टी चालली तर तू चूप वाईट नाही तू त्यांना नाक पाटू या कान काटू असं जे चाललेलं आहे ही सध्याची भाषा आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा आपल्याला उपचार एकच आहे की मतदान चांगलं करा आणि लोकशाहीच्या विचाराला पाठबळ देण्यासाठी मशालीचे उमेदवार संजय जाधव यांना निवडून पाठवा विनंती मी आपल्या लोकप्रतिनिधी म्हणून दोनच मुद्दे सांगेन मला असं सा वाटतं की आपला भाग कापूस पिकवणारा भाग आहे आपला भाग सोयाबीन पिकवणारा भाग दोन हजार चौदाची कॅसेट मी पण म्हणू शकतो अरे लावले तुम्ही व्हिडिओ म्हणू शकतो पण मला वाटतं की ते तुम्हाला पाठ आहे कारण याच लोकांनी इथल्या भाजपच्या लोकांनी सांगितलं दोन हजार चौदाला की आम्ही दहा हजार रुपये भाव देऊ आणि सहा हजार रुपये भाव देऊ सोयाबीन मित्रांनो भाव तर दूर राहिलं परंतु आज महागाई एवढी वाढली की डी ए पी दोन हजार चौदा ला होती चारशे पन्नास रुपयाला आता सतराशे रुपये झाले पेट्रोल महाग झालं डिझेल महाग झालं गॅस सिलेंडर महाग झालं सगळ्या गोष्टी महाग झाल्या आणि ह्यांच्यात जे काही आज मोदी गॅरंटीची सारख बोललं जात या मोदी गॅरंटीच्या बाबतीतले चार महत्वाच्या गॅरंटीचं चा काय झालं असं मला विचारायला पाहिजे कालाधन धन लावू काय झालं या गॅरंटीच दोन कोटी नोकऱ्या दरवर्षी देऊ काय झालं या गॅरंटीच पंधरा लाख रुपये तुमच्या खात्यात टाकू काय झालं या गॅरंटीचं बोध हो गे महंगाईची मार आपकी मार मोदी हो सरकार काय झाले या गॅरंटीच या गॅरंटीच काय झालं कारण आता सगळी महागाई झाली आहे बेरोजगारी वाढली चांगले चांगले प्रकल्प गुजरातला गेले की सध्याच सरकार त्याच्यावर काही बोलू शकत कारण बोलण्याचा अधिकारच ठेवला आणि म्हणून तरुण लोक आज बेरोजगार या सगळ्या पार्श्वभूमीवर मला आपल्याला एवढंच आहे की मित्रांनो या सगळ्या गोष्टींचा विचार होण्याची आवश्यक आज तुम्ही मला सांगा आपल्याला मोर्चे काढावे लागतात कारण मागच्या वर्षीची सुद्धा पवार साहेबांना सांगायचंय अनितीजींना सांगायचं की मागच्या वर्षीचं अनुदान सुद्धा आपल्याला मिळालं नाही मिळालं का अजूनही कशात अडकलं व्ही के म्हणजे विशिष्ट क्रमांक ई के वाय सी नो युअर कस्टमर हे कारण आहे पण पैसे देण्याची यांची दान म्हणून अनुदान मिळत नाहीये अवकाळी पाऊस पडतोय नुकसान होतंय त्याचे अनुदान मिळत नाहीये विमा मिळत नाहीये या सगळ्या गोष्टींच भान मला वाटतं मतदान करण्याच्या अगोदर तुम्ही आम्ही ठेवलं आणि म्हणून या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर मला सांगायचंय की आपण सगळ्यांनी एक मी जसं म्हणालो तसं शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराला धरून आपण सगळ्यांनी साथ देण्याची यायचं फार आधी बोलून वेळ घेणार नाही आपल्या सगळ्यांना माझी पुन्हा एकदा एवढीच कळकळीची विनंती की अभि नाही तो कभी नाही हा विचार लक्षात ठेवा कारण लोकसभेची निवडणूक आहे देशाची निवडणूक आहे राज्याचं या ठिकाणी भवितव्य ठरवलं जाणार त्यामुळे कुठल्याही गाव लेवलचे प्रश्न छोटे मोठे वादविवाद मला नमस्कार नाही केला मला मान सन्मान नाही केला काही विषय नाही आता नवरदेव शिवसेनेचा आहे मी राष्ट्रवादी म्हणून बोलतोय की शिवसेनेचे नवरदेव आहे आपण राष्ट्रवादीचे लोक पण निवड आपण थाटामाटात मोठ्या संख्येच्या सहभागामुळं ते सहभाग आपल्या राष्ट्रवादीचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाठीमाग भक्कम असू द्या हीच माझी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती आपण काय करतो हे करून आपण आपल्या महाविकास आघाडीचा धर्म पाळतो आपण धर्म पाळतो आणि त्यामुळे आपण धर्म पाळ प्रामाणिकपणे काम करणारे आपण लोक असल्यामुळे धर्म प्रामाणिकपणे पाळा एवढीच विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय जय